नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. मिरची लागवड ते विक्री या सिरीजमधील आजचा दुसरा भाग आपलं स्वागत आहे. मिरचीच्या योग्य जाती आणि रोपांची निवड. योग्य जाती निवडल्यास उत्पादनात मोठी वाढ होते आणि बाजारात दरही चांगला मिळतो. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या जाती म्हणजेच जी फोर, तेजस्विनी, बायाडी, इंद्रा, संकेत सातशे एकवीस आणि यू एस तीनशे एक्केचाळीस हे बाजारात चांगल्या रंगात आणि टिकवणुकीसाठी प्रसिद्ध आहेत. शक्य असल्यास सेंद्रिय आणि योग्य प्रमाणात वाढवलेल्या रोपांची निवड नक्की करा. एका एकरासाठी साधारण बारा ते पंधरा हजार रोपं लागतात. रोपवाटिका निवडताना त्यांचं आरोग्य आणि मुळे आणि पानं नक्की तपासा. पिवळसर किंवा वाळलेली दिसत असतील तर ती नक्की टाळा. प्रतिरोपणासाठी सकाळ किंवा संध्याकाळची वेळ योग्य असेल आणि दोन रोपांमध्ये सुमारे एक पॉईंट पाच ते दोन फूट अंतर ठेवा. हे अंतर ठेवलं की झाड भरपूर फोफावतात आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. पुढच्या भागात आपण पाहूयात खत व्यवस्थापन आणि सिंचन. तोपर्यंत नक्कीच पाहत रहा Palvi Agrico. आणि हा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. पाहत रहा Palvi Agrico. धन्यवाद.